दीप्तीताई प्रसाद भोगाडे या आपल्या सर्वांसमोर झेडपीच्या माध्यमातून निवडणुकीसाठी फायनल फिक्स ZP म्हणून आपल्या सर्वांसमोर निवडणुकीला सामोरे जात आहे. आमचे स्नेही सर्वच भोगाडेमध्ये माणिक शेठ भोगाडे असतील, जयसिंग शेठ भोगाडे असतील. जयसिंग शेठनी छोट्या छोट्या पदापासून म्हणजे सरपंचापासून सोसायटीचे चेअरमन, सरपंच सर्वच पदे भोगत असताना बाजार समितीचे सुद्धा त्यांनी आपला विजय खेचून आणला आणि हाही विजय ते निश्चितच खेचून आणतील अशी मला आशा वाटते. आपल्या सर्व माता पिता सर्व मातांना मी विनंती करतो की सर्व या पूर्व भागातील मातांनी माझ्या या सुकन्येला आपला आशीर्वाद द्यावा. सर्वजण आपल्या तुळजाभवानीचा आशीर्वाद घेण्यासाठी जात आहे. तुळजाभवानीचा आशीर्वाद तिच्याबरोबर आहेच.